घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आज आपण इकडे अभय आरण फिरत असताना बांगळा नावाची वनस्पती तुम्हाला किडनीच्या आजारासाठी लिव्हरसाठी काम करते आणि ह्याची मुळी वापरायची मित्रांनो त्याची वळख करून घ्या पानं दाखवा जाधव साहेब ह्याची पानं बघा जवळून दाखवा पानं दिसते मी बघा हे ह्याचे पानं आणि ह्याची दांडी आणि ह्याची मुळी ह्याची काय करायची मित्रांनो तुम्हाला डायजेशन जरी चालू असेल ह्याची मुळी अशा हो काही पांढरी आहे इथून कट करून तुम्हाला मुळी इथून मुळी कट करून सांशीवर उघळून सकाळ संध्याकाळ जेवल्यावर जेवल्यावर घ्या जेवायच्या आधी घ्या दोन टाईम ह्याच्यात दोन चमचे जसं आपण देवाला गंध लावतो तसं अर्क काढून तुम्हाला पोटातून घ्यायचं आहे दुसरी गोष्ट मित्रांनो जेवढे किडनीचे आजार आहेत त्या माणसानं कोरड्या वस्तू खायचे नाहीत म्हणजे कोरडी पावडर खायची नाही काडा करून घ्यायची नाहीतर अशी उघळून घ्यायची म्हणजे लि लिवर किडण्या हे दमलेल्या असतात त्याच्यामुळे त्याच्यावर लोड येत नाही आणि पातळ औषधी त्या माणसाला पचल्या जातं पोटाचे विकार निघाले जातात ही बांगळेमधली जात आहे मित्रांनो तुळशीतीलच एक जात आहे पण हिला बांगळा म्हणतात आता आपण काय फिरत असताना बघा ही मुळी उपटून दाखवली तुम्हाला हिची मुळी अशी आहे आणि हे असं झाड आहे हे किडनीच्या रोगासाठी चालतं मुतखडा असला तरी चालतं डायलिसिस चालू असलं तरी चालतं जेवढा होईल तेवढा मित्रांनो ही व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा आणि लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओ मध्ये भेटू मित्रांनो नमस्कार राम राम बंद करा बंद करा बंद करा मग नाही बंद करा